Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
दर्पण न्यूजच्या फेसबुक किंवा यूट्यूबमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आज आप्पाच आहेत. आजही आप्पा आहेत, उद्या बी आप्पा आहेत. आज रमेश आप्पा असतील किंवा उद्याच्याला शंकर आप्पा, बरोबर आहे का? तर मला आप्पाविषयी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये काय त्यांचं विजन आहे, बरोबर आहे का, त्यासाठी मला त्यांचं एक मत घ्यायचं आहे.
नमस्कार, मी शंकर भिसे, राहणार भोकरंबा, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. मी चालू वर्षी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपचे जे धोरणं आहेत, मोदींचं सरकारवर जे आहे मागच्या दहा वर्षापासून मोदी साहेबांनी जे काही कामं केलेली आहेत आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या काही योजना राबविलेल्या आहेत प्रभावीपणे, शेतकऱ्यांसाठी असतील, गरिबांसाठी असतील, घरांची योजना असतील, माया बहिणींसाठी जे योजना असतील, त्या योजना पुढे चालू ठेवण्यासाठी आणि या भागात जे काही गरज आहे विकास कामांची, रस्त्याची कामं आहेत, पिण्याचे पाण्याचे प्रश्न आहेत, जे काही मागच्या साठ वर्षापासून सुटलेले नाहीत, त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि पाच वर्ष आणि त्या पुढील काळात येथील जनतेची सेवा करण्यासाठी मी भाजपत प्रवेश घेतला.
बरं, आपल्याला प्रशासकीय खूप अनुभव आहे आप्पा.
बरोबर आहे.
आत्ताचे आप्पाचेच वर्ष पाच वर्षे राहणार आहेत, त्यानंतर आप्पाच येणार आहेत, हे पण सगळ्या जनतेला माहिती आहे, बरोबर आहे का? त्याविषयी काय सांगू शकतो?
मागील जवळपास तीस वर्षापासून मी प्रशासकीय सेवेत काम केलेलं आहे. प्रशासनात काम कसे करून घ्यायचे, मंत्रालयात काम कसे करून घ्यायचे, योजना कशा राबवायच्या, कुठल्या योजना आलेल्या आहेत, त्या कशा प्रकारे प्रभावीपणे राबवता येतील, आपल्या लोकांपर्यंत, आपल्या जनतेपर्यंत आणता येतील, याचा अनुभव मला या कामात होणार आहे आणि त्या योजना मी प्रभावीपणे इकडे आणणार आहे, मांडणार आहे.
ह्या ह्यापूर्वी तुम्ही विधानसभेमध्ये बंधुराजसाठी खूप ज खूप परिश्रम केलेले आहेत, तर येणारा काळ हा तुमचाच आहे, हे जनतेला खूप खूप प्रामाणिकपणे ऐकायचं आहे, तर त्याविषयी सांगा.
हो, बरोबर आहे.
तुम्ही येणारे आप्पाच आहेत,
सध्या मी काम करणारच आहे आणि करत राहणार आहे आणि पुढे करणार आहे,
पूर्णपणे सक्रिय.
पूर्णपणे सक्रिय.
धन्यवाद आप्पा.